राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी रोहित पवारांवर टीकेची झोड उठवली आहे रोहित पवारांनी संजय शिरसाटांवर पाच हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला होता यावर स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आरोप केल्याचं शिरसाट यांनी म्हटलंय त्या सिडकोच्या स्थापनेनंतर ही जमीन सिडकोकडे गेली होती आणि मग सिडकोकडे जमीन असताना सिडकोचा अधिकार त्याच्यावर असताना तरी सुद्धा सिरसाट नावाचे हे जे मंत्री आहेत जे दोन हजार चोवीसला पंधरा दिवसासाठी हे चेअरमन झाले होते सिडकोचे त्यांनी ती जमीन जे ती देऊ शकत नाही ती जमीन तिथं बिबलकर परिवाराला दिली इलिगली दिली आणि या जमिनीची किंमत आहे पाच हजार कोटी रुपये आणि फक्त हा विषय इथं थांबत नाही त्यांची अजूनही जमीन आहे जी चार हजार एकर आहे त्याची पूर्णपणे किंमत जर काढली तर पन्नास हजार कोटीपेक्षा जास्त जाते कुठून यांच्याकडे फिगर ती कळ कर, काही कळत नाही पाच हजार कोटी मग त्याच्यावर कडी मग ते महाभाग जे दुसरे ते पन्नास हजार कोटी हे काय कोटी म्हणजे त्यांना काही वाटतच नाही आहे आणि असा असा असे व्यवहार होत असतात का त्या त्या, त्या प्रकरणाची तुम्ही जाऊन स्वतः चौकशी करा त्याच्यातले कागदपत्र तपासा आणि नंतर आरोप करा परंतु या आरोपामध्ये काही तथ्य नाही रोहित पवारला सुद्धा संजय राऊत सारखे सवय लागलेली आहे आणि मला वाटतं हे रोहित पवारसाठी आगलं नाही माझं तर काय नाही जे आहे ते स्पष्ट चित्र समोर आहे आता संजय शिरसाटाला तर फळं लागलेलं झाड आहे त्याला दगड तर मारणारच ना